महाबळेश्वर हे जैवविविधतेने नटलेले आहे. येथील विविध भागात अनेक वन्य प्राण्यांबरोबरच वटवाघळांच्या बऱ्याच प्रजाती आढळतात. नुकतेच येथे वटवाघळीची एक दुर्मिळ प्रजाती आढळली असून या प्रजातीस पेंटेड बॅट या नावाने ओळखले जाते. नारंगी रंग, पंखावरती काळे त्रिकोणी पट्टे असणारे दुर्मिळ वटवाघूळ महाबळेश्वर परिसरात राहणाऱ्या सरफराज शेख यांच्या घरात आढळले. हे वटवाघूळ व त्याचा रंग पाहता सरफराज यांनी हे वटवाघूळ बरणीच्या सहाय्याने पकडून ते वटवाघूळ महाबळेश्वर येथील वनविभागाच्या कार्यालयामध्ये वनरक्षक लहू राऊत यांच्या ताब्यात दिले. यावेळी सरफराज शेख, श्रीकांत पारठे, सारा शेख, नासिर जुंद्रे इत्यादी उपस्थित होते. यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक लहू राऊत, वनरक्षक रमेश गडदे तसेच वनकर्मचारी यांनी या दुर्मिळ वटवाघळास नैसर्गिक अधिवासात सोडून दिले.